नमस्कार मित्रांनो,
तर हे नूतन विद्यालय आहे आणि इथं आता आपल्याला आरोहीचं ऍडमिशन घ्यायचं आहे.
म्हणून मी खुश झाले आल्यावर इथे.
खुश झाली?
हा, खुश.
लय खुश?
हा, लय खुश.
हाच मग. नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे.
आता इतक्या वेळा कशाला बोलतो?
सूर्योदय झालेला आहे, आंघोळ झालेली आहे, आता नाश्ता करायचा आहे. हा?
नमस्कार मित्रांनो, आपण हो बघा इथं आता एक चिंचेचा पाल बघा.
व्यायाम करते का? तर आरोहीचं एक वैशिष्ट्य आहे की संध्याकाळी टायमिंगला झोपणार आणि सकाळी पण टायमिंगला उठणार आणि रोज सकाळी बाहेर येऊन तिचं आपलं एकटीचं फिरणं थोडं थोडं चालू असतं. कर की व्यायाम.
आता देवाची प्रार्थना प्रार्थना करू.
प्रार्थना देवाची आता नसते, आंघोळ केल्यावर असते.
आंघोळ करू.
हा, जा मग आता व्यायाम कर बघू. जा जा ना. इकडे जा पळत, इकडे इकडे इकडे
किती छान
जा पळत, जा पळत बरं बघू.
किती छान झालं. ए, तिथं जाऊ नका, तो पाप करत असतोय तिथं गेल्यावर.
सॉरी. हो, सॉरी सॉरी, नाही जात अजिबात.
जवळ इथं थांबा लांब.
हो हो हो, जा जा लवकर, जा लवकर. आप्पांना सांगते मी व्यायाम करते म्हणून. आणि छानपैकी हिरवंगार करंजीचं झाड आहे. त्या दिवशी पाऊस भरपूर झाल्यामुळं ते जरा काही प्रमाणात फुटलेलं आहे, हिरवंगार झालेलं आहे. आणि हे झाड जे आहे ना ते लॉकडाऊनच्या आधी लावलेलं होतं, पण आता किती मोठं झालेलं आहे बघा. आणि अशी जर झाडं भरपूर असतील तर काय राव, निसर्ग किती छान राहील. ही तुळस आणि तुळशीची पानं सुद्धा अनुषा पोटी सकाळी लवकर खाल्लेली चांगली असते ती. तू आंघोळ झाल्यावर खा बरं का तुळशीची पानं,
ते पण तोडायचं नाही नव्हतं.
लय नसते ना.
घे बाप्पा, मग पाप करतो.
हो हो हो,
घ्या माझ्या हातात.
नको आता, आंघोळ केल्यावर, आता नसतं.
नाही, घ्या मग मी घेते.
आंघोळ केल्यावर. आणि आईने इथं छानपैकी अशी भेंडी लावलेली आहे आणि मला वाटतं एक 15 ते 20 दिवसात ही भेंडी खायला येईल असं माझा अंदाज आहे. उगवलेली पण आहे.
किती छान दिसले बघा.
हा हा बरं चल. आणि इथे खूप मोठे खड्डे घेतलेले आहेत आणि आपल्याला आता इथे झाडं लावायचे आहेत अजून एखादा पाऊस पडल्यानंतर. इथे पण खड्डा घेतलेला आहे. ही जुनी जी झाडं होती ना वाळलेली निर्जीव झालेली ती आपण काढलेली आहे ती JCBच्या साह्यानं. ही अशी जी कामं आहे ती मोठ्या यंत्राकडूनच ते करून घेतलेलं परवडतं बरं का, म्हणजे ते तोडत बसायला नको वाटतं. आणि गवत वगैरे काढायचं असेल, किरकोळ काम असेल तर ते आपण घरच्या घरी केलेलं परवडतं. हो हे सुद्धा JCBनं काढलेलं आहे. हो का, हे सुद्धा काढलेलं आहे. इकडे सुद्धा मोठे खड्डे झालेले आहेत. आता 3 मोठे खड्डे झालेले आहेत आणि त्या साईडचे 2, असे मिळून 5 खड्डे मोठे झालेले आहेत. तर बघूया मग नारळ लावायचा आहे का केशर आंबा लावायचा आहे. आणि ही आपल्या घरापासला केशर आंब्याचं झाड आहे. तर ह्याची जी पानं आहे ती तुम्हाला सुकून गेलेली दिसत आहेत, कारण ह्या वर्षी ऊनच तेवढं जास्त प्रमाणात होतं. आता ऊन थोडंसं काही प्रमाणात कमी झालेलं आहे. त्या दिवशी पाऊस भरपूर झाला म्हणून झाड चांगलं आहे, पण थोडंसं काही प्रमाणात त्याचा खड्डा मोठा घ्यायचा होता ते राहून गेलेला आहे, खड्डा छोटाच झाला. चला तर मग आपल्याला 9 वाजता आता जायचं आहे कुर्डवाडीला. आपल्याला आरोहीचं ॲडमिशन घ्यायचं आहे नूतन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये. घरच्यांचं म्हणणं तसंच आहे.
नमस्कार मित्रांनो, तर हे आपण हेअरबँड घातले, हे आपल्याला नवीन कपडे घातले आणि आपली पेंट घातले काय
काळ्या कलरची का? बरं, आता कुठं जायचं?
आता ऍडमिशन घ्यायला आपल्या ऋतून
नूतन विद्यालयामध्ये ऍडमिशन घ्यायला जायचं आहे आणि 15 जून पासून शाळा चालू आहे ना.
हा,
खुश झाली?
हा, खुश झाली.
होय, खरंच का? बरं बरं बरं, चालेल चालेल चालेल. हाच बरं बघू आता ऍडमिशन घ्यायचंय.
हेअरबँड बघा.
हा, छान छान छान. जायचं आता ऍडमिशन घ्यायला. हा
हे मनी मॅव तारखं काम आहे इथे.
हो हो हो.
मनी मॅम तारखं काम.
तर हे नूतन विद्यालय आहे आणि इथं आता आपल्याला आरोहीचं ऍडमिशन घ्यायचं आहे.
म्हणून मी खुश झाले आल्यावर इथे.
खुश झाली?
हा, खुश.
लय खुश?
हा, लय खुश.
हाच मग. कोणी दिलाय बनाना तुला? हम्म?
मला नको, तूच खा. अगं, एका डस्टबिन बॉक्स मध्ये टाकायचं असतं. डस्टबिन बॉक्स असताना सुद्धा तू असं टाकतेस काय? हा, नवीन आहेत ते दोन तीन आहेत की डस्टबिन बॉक्स. तुझी तू हाताने खा.
नमस्कार मित्रांनो, बघा आपण केळं खाताव.
बनाना म्हणायचं, बनाना.
बनाना खाताव आपण. केळं नाही तुम्ही पण.
बर बर, केळी म्हणायचं, केळी नाहीतर बनाना. हा, बघू.
केळी खात.
हा हा हा, तू काय खाते? तुझी तू काढ हाताने, मला नको सांगू.
मला हे काढायचं.
कसं आहे जांभूळ झाड, चांगलं आहे का?
चांगलं आहे.
हा, तू ते पडशील त्याच्यात, तू उतर. तुझे ती खेळायची जागा चुकीची आहे, उतर. इकडे बघ, इकडे बघ. काय खाणार आहे? स्ट्रॉबेरी. तू चार चार खाल्लेत. हो हो हो, चार चार स्ट्रॉबेरी खाल्ले ती आणि त्याची कागद पडले ती त्यांना ठेवू. चार चार स्ट्रॉबेरी खाल्ले. तुझ्या मॅडमला मी हाय अशी शूटिंग दाखवणार आहे. हे खाली उतर, चल. दोघं पण खाली उतरा, नाही तर आई रागवेल. चला. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आरोहीचा? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.